लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी. राज्य सरकारकडून ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जी आर जारी केला आहे. एकूण चारशे दहा कोटी रुपयांचा निधी या हप्त्यासाठी वर्ग करण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो लाभार्थी बहिणींच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा आनंद फुलला आहे. सरकारकडून हा हप्ता वेळेत मिळावा यासाठी प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. तर बहिणींनो, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात खात्यावर लक्ष ठेवा, कारण तुमचा ऑक्टोबरचा हप्ता येतोय. जनसेवा लाईव्ह, आपल्या सेवेत आपल्या बातम्या.